नमस्कार. आज आपण सर्वजण पुणे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये आपण सगळ्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे आणि ज्यांच्या शुभहस्ते हा प्रवेश झाला ते महाराष्ट्राचे उद्याचे भविष्य, तुमचे आमचे लाडके महाराष्ट्राचे भाग्यविधाते सन्माननीय भावी मुख्यमंत्री रोहितदादा पवार, त्याचबरोबर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जगन्नाथ बापू शेवाळे, आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य, आदर्श जिल्हा परिषद सदस्य, आमचे सहकारी मार्गदर्शक सुदामाप्पा इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष जिल्ह्याचे महादेवांना कोंढरे, प्रदेशचे कार्याध्यक्ष रविकांत भाऊ वरपे, प्रदेश सामाजिकचे प्रदेशाध्यक्ष पंडितरावजी कांबळे साहेब, संभाजीराव झेंडे साहेब, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माझे मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेबजी जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष तेजसिंह आप्पा पाटील, प्रदेशचे सदस्य अमोल शेठ भिसे, माझे दुसरे मार्गदर्शक आदरणीय महारुद्र बापू पाटील, जिल्ह्याच्या अध्यक्षा भारतीताई शेवाळे, आमचे जिल्ह्याचे सामाजिक न्याय विभागाचे तरुण तडफदार अध्यक्ष सागरबाबा मिसाळ, अमोलजी मुळे, महिलांच्या अध्यक्षा छायाताई पडसळकर, युवकचे अध्यक्ष अनिकेतजी भैया निंबाळकर, त्याचबरोबर कार्याध्यक्ष अक्षय भैया कोकाटे व रविकांतजी बाहळे व उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे पदाधिकारी, या सगळ्यांचं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. खरं तर हा प्रवेशाचा कार्यक्रम खूप कमी कालावधीमध्ये, परवा दिवशी दादांशी, रोहित दादांशी चर्चा झाली, बापूंशी चर्चा झाली आणि आपण लगेच आज म्हणजे एकच दिवस दादा आपल्याला प्रवेशाला या ठिकाणी मिळाला आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आपलं स्वागत करतो. खरं तर माझ्या या जीवनामध्ये हा प्रवेश किंवा हा योग खूप संवेदनशील आणि महत्वाचा या ठिकाणी मी मानतो. आणि यामध्ये नंदकुमार रणवरे पाटील साहेब सगळीच जीवाभावाची या ठिकाणी सहकारी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्जुनजी पाटील आहेत, आमचे यशवंतजी कत्रे साहेब आहेत, बाकी तरुण सगळी डॉक्टर साहेब, संभाजीराव मारकडे सगळी सहकारी आहेत. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु बांधवांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी एक टर्निंग पॉईंट दादा या ठिकाणी असतो आणि मला आवर्जून आज तो सांगायचा आहे. दादा, मला आज तो दिवस आणखी आठवतो की ज्या दिवशी या ठिकाणी आपल्यातल्या काही लोकांनी भाजपला या ठिकाणी पाठिंबा दिला होता तो दिवस. आणि मी त्या दिवशी कोल्हापूरला होतो आणि जेव्हा कोल्हापूरवरनं मी येत होतो पुण्याकडे, तेव्हा मी माझ्या वडिलांना आदरणीय दादांना फोन केला की जी घटना झालेली आहे ती चुकीची आम्हाला वाटली आणि अतिशय वाईट वाटलं आम्हाला की पक्षामध्ये आपल्या फूट पडली. मग माझ्या वडिलांना आदरणीय दशरथदादा माने सोनाई परिवाराचे अध्यक्ष, मी त्यांना विचारलं की आपल्या फॅमिलीचा आपण काय निर्णय केला. त्यांनी सांगितलं काही झालं तरी आदरणीय पवार साहेबांना आपण सोडायचं नाही. आणि रोहित दादा या गोष्टीला साक्षीला आहे. त्याच दिवशी मी मोदी बागेमध्ये आदरणीय साहेबांचं दर्शन घ्यायला या ठिकाणी 6:30ला तिथं या ठिकाणी पोहोचलो. त्याच दिवशी, ज्या दिवशी शपथविधी झाला त्या दिवशी, आणि साहेबांचं दर्शन घेतलं. तिथं बराच वेळ, तास 2 तास या ठिकाणी आम्ही दादांशी चर्चा झाली, साहेबांशी चर्चा झाली, भेटलो. आणि त्याच्यानंतर बारामती लोकसभा जे आपल्या कार्य सम्राट या ठिकाणी खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून आपण इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या याच्यामध्ये पक्ष संघटनेमध्ये सगळ्यांनी मिळून या ठिकाणी तेजसी आप्पा असतील, मारुती बाप्पा असतील, आंबोची बाकी सगळीच बाबा, आपण सागर बाबा, सगळीच या ठिकाणी सगळ्यांनी संघटनेमध्ये आम्ही जोमानं दादा रोहित दादा आम्ही या ठिकाणी काम चालू केलं. 3 महिन्यामध्ये, कुठे मारुती बाबा, 3.5 महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी पक्ष संघटनेमध्ये तेजसी आप्पा सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आपण या ठिकाणी तालुका पिंजून काढला. आणि जेव्हा तालुका पिंजून काढत असताना जोमानं पक्ष संघटना खेडोपाडी गावामध्ये या ठिकाणी जात होती. आपल्याला चिन्ह सुद्धा या ठिकाणी नवीन होतं, परंतु संघटनेच्या जोरावरती आणि सगळ्या माझ्या पत्रकार बांधवांच्या जोरावरती हे चिन्ह खेडोपाडी या ठिकाणी गावागावामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मिळून या ठिकाणी केलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा जोरानं प्रवास हा जेव्हा सुरू झाला तेव्हा पुढचा इतिहास जो काय झाला तो आपल्याला या ठिकाणी सगळा माहिती आहे. त्याच्या खोलामध्ये मी या ठिकाणी काय जाणार नाही, परंतु एवढंच मी आपल्याला सांगतो की या देशामध्ये आदरणीय साहेब कृषी मंत्री होते. जेव्हा कृषी मंत्री देशाचा साहेब नव्हते तेव्हा हा भारत देश या ठिकाणी आपल्याला अन्नधान्य बाहेरच्या देशावरून आयात करावं लागत होतं. परंतु साहेब जेव्हा कृषी मंत्री झाले त्याच्यानंतर आपलं भारत देशातील अन्नधान्य हे आपण एक्सपोर्ट करायला लागलो. खरं या खोटं आहे? आणि ही क्रांती फक्त आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या देशामध्ये या ठिकाणी झाली. या देशामध्ये कोणतंही संकट येऊ द्या, भूकंपाचं संकट येऊ द्या, सुनामीचं संकट येऊ द्या, गारपटीचं संकट येऊ द्या, कुठल्या गोरगरीब शेतकरी राजावर संकट येऊ द्या, व्यावसायिकावर संकट येऊ द्या, या महाराष्ट्राला पहिल्यांदा आठवण येते त्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब. लक्षात ठेवा.
असंख्य गोष्टी आपल्याला सांगता येतील. आज मी आदरणीय साहेबांना, पवार साहेब हे युवकांचे नेते आहेत, लक्षात ठेवा. युवकांचे नेते मी का म्हणतो, कारण की ते युवकांना पुढे घेऊन जातात आणि साहेब काय करू शकतात हे उभा महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मी पूर्वी म्हणलो होतो रोहित दादा की गड्यापेक्षा तुतारीच भारी, मी सगळीकडे फेमस झालो, बरोबर मी म्हणलो होतो तो डायलॉग. आणि आज ही दुसरा डायलॉग सांगतो की या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं किंवा खाली जी काय ग्राउंडला या ठिकाणी चर्चा आहे शेतकऱ्यांची, ती हीच चर्चा आहे की आदरणीय साहेबांचा, आदरणीय ताईंचा किंवा सर्व पक्षांचा हा तुतारीचा आवाज किंवा ही तुतारी वाजवायचीच. कोण म्हणताय? शेतकरी अशीच म्हणतात ही तुतारी वाजवायची तरी नाहीतर ऐकवायची तरी, बरोबर ना? का म्हणतात त्याला कारण आहे, कारण की आदरणीय साहेबांची जी काय नेतृत्व आहे हे स्वतःसाठी काय नाही, जे काय साहेब करतात ते दुसऱ्यासाठी करतात, गोरगरिबांसाठी करतात, समाजातील प्रत्येक घटकांसाठी करतात. आज महाराष्ट्रावर जर संकट आलं ते संकट परत नेण्याची ताकद फक्त आदरणीय साहेबांमध्ये बांधवांनो लक्षात ठेवा. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताईंच्या माध्यमातून सुद्धा अतिशय संवेदनशील विषय या ठिकाणी सुप्रियाताई हँडल करतात. मग युवतीचा प्रश्न असू द्या, महिलांचा प्रश्न असू द्या, युवकांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, सुप्रियाताई दिल्लीमध्ये असू द्या, मुंबईमध्ये असू द्या, अगदी कुठेही असू द्या, तरी आपल्या तालुक्यातला कुठला जरी प्रश्न, पाण्याचा, लाईटीचा, कुठला अंड्याचा, कशाचाही प्रश्न, ते लगेच फोनवर कुणा विनंती केली तर ते या ठिकाणी प्रशासनापाशी मांडतात. या संसदेमध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कुणी या महाराष्ट्रामध्ये विचारले असतील ना, त्यांचं नाव आहे सुप्रियाताई सुळे. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, त्यानंतर मुस्लिम समाज, या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न व या दिल्ली तख्तावरती या ठिकाणी भांडणारी आपली रणरागिणी कोण असतील तर आदरणीय सुप्रियाताई लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी आमच्या आणि आमच्या माने परिवार आणि पवार साहेबांबरोबर, आदरणीय रोहित दादा ताईंबरोबर हे आमचे ऋणानुबंध 5 दशकापासून आहे. राजकारण हे बाय सोडून द्या आपण, परंतु त्यांचे आमचे संबंध हे एक वेगळ्या प्रकारचे आमचे संबंध ते मी व्यक्त या ठिकाणी होऊ शकत नाही. परंतु आज त्यांच्याच मार्गदर्शनानं परत सुद्धा मला साहेबांनी असतील, ताईंनी, दादांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला, या विश्वासाला आम्ही कदापि तडा जाऊन देणार नाही. या श्वासामध्ये जोपर्यंत श्वास असेल तोपर्यंत आदरणीय साहेबांना, आदरणीय ताईंना, दादांना या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, श्वासात श्वास असेपर्यंत दादा आम्ही तुम्हाला सोडणार नाही. वाटतं ती झालं तरी चालेल, परंतु आम्ही, आणि हे श्वास नॅचरल आहे हो, ही काय आर्टिफिशियल नाही.
म्हणजे आदरणीय साहेबांबद्दल प्रेम किंवा हे दादा आमचं नॅचरल प्रेम आहे, हे आम्ही पुन्हा करूही शकत नाही. हे ऑटोमॅटिक झालेलं प्रेम आहे, घडलेलं प्रेम आहे. जसं की आपण मुलावर करतो, जसं आपण पत्नीवर करतो, तसं आमचं साहेबांवर प्रेम आहे. त्याला आम्ही काय करायचं? आता ती कोणी जर कमी करायला लागला आम्ही करणार का? ती होते का कमी? सांगा बांधवांना, तुम्ही होतच नाही, त्याला करायचं काय? त्यामुळं आम्हाला असं वाटत होतं की कधी साहेबांची या ठिकाणी आशीर्वाद आणि वेगळंच ती ऊर्जा आहे. आज साहेबांना सुद्धा कधी घेतलं बांधवांना 84 वय आहे. आज विचार करा, साहेब किती सभा, किती फिरतात, किती लोकांना मार्गदर्शन करतात, हे साहेबच करू शकतात. आत्ताच बसल्या बसल्या मी रोहित दादांना विचारलं, रोहित दादांनी एक संघर्ष यात्रा काढली होती बांधवांना, माहिती तुम्हाला? ही संघर्ष यात्रा कुणासाठी काढली होती? युवकांसाठी काढली होती. का? तिथं काय ते पेपर फुटी होती, रोजगारांना बेरोजगार आहे, सुशिक्षितांना नोकरी मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये असंख्य अडचणी आहेत. रोहित दादासारखे युवक या ठिकाणी पुण्यावरून नागपूरला 800 किलोमीटर बांधवांना चालत गेले. किती किलोमीटर? आपल्याला गाडीने जाऊ वाटणार नाही. दादा चालत गेले होते, चालत बांधवांनो दुसऱ्यासाठी. पण अशी महाराष्ट्रामध्ये कर्तबगार रोहितदादांच्या सुद्धा माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये अशी नेते, रोहितदादांसारखे सुद्धा नेते मिळणं आपल्याला भाग्य लागतं. आज असंख्य प्रश्न बघा तुम्ही सोशल मीडियावरती सुद्धा रोहितदादा जेव्हा उठवतात तेव्हा या राज्य सरकारला सुद्धा त्या प्रश्नांवरती बोलावं लागतं, ते प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी पुढे यावं लागतं. असे चांगले प्रश्न या ठिकाणी रोहितदादांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी दादांनी सोडवलेले. आत्ताच मगा या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांनी मला सांगितलं की आपण सगळी मिळून एकत्रित पद्धतीनं सगळे कार्यकर्ते मिळून आपण पक्ष संघटना गावोगावीपर्यंत या ठिकाणी आपण पोहोचवणार आहे. आणि आप्पासाहेब जे बोलतात ना ते 100% या ठिकाणी आप्पासाहेब सुद्धा केल्याशिवाय राहत नाही. ही सुद्धा खात्री या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये निश्चितच आप्पासाहेबांच्या बाबतीत आहे. आप्पासाहेबांच्या माध्यमातून सुद्धा गोरगरीब लोकांना या इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने आप्पासाहेब या ठिकाणी मदत करत असतात. रोहितदादांच्या माध्यमातून सुद्धा असंख्य मला तुम्हाला या ठिकाणी सांगता येतील. मला वाटतं कालच कर्जत जामखेडला दादांनी 10,000 सायकल, किती सायकल वाटली? हा, काल अगोदर 10 वाटल्या होत्या, काल 4,500 सायकली आपल्या बांधवांना म्हणजे काय आपल्या महिला भगिनी ज्या शिक्षणापासून वंचित राहत होत्या, ज्यांना म्हणजे 5 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरवर चालत यावं लागत होतं, असे सामाजिक प्रश्न जी गोरगरिबांना मदत करतात ना, त्यांची आस, त्यांची भावना, त्यांचं प्रेम हे वेगळंच असतं. आणि रोहित दादा, आपण निश्चितच फक्त तुम्ही युवकांचे प्रश्न मांडत नाही, आज हा महाराष्ट्र तुम्हाला एक वेगळ्या नजरेनं या ठिकाणी सगळे युवक या ठिकाणी आपल्याकडे बघत आहेत. तुमच्या हातून अशीच गोरगरिबांची या ठिकाणी सेवा घडो आणि आदरणीय दादांना सुद्धा मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या आशीर्वादानं, ताईंच्या मार्गदर्शनाखाली, रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळी मिळून या ठिकाणी तेजसी आप्पा, महारुद्र बापू असतील, बाकी सगळे युवकचे या ठिकाणी आपले युवकचे अध्यक्ष, पक्ष संघटनेतले सर्व सहकारी कार्यकर्ते मिळून आम्ही दादा गावोगावी या ठिकाणी जाऊन गोरगरिबांची सेवा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही निश्चित करू. या ठिकाणी जगन्नाथ बापू सुद्धा या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल बापूंचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ताई बाबतीत आपण बघितलं, ताई कुठं फॉरेनला जर असल्या, परदेशात जर असल्या किंवा बाहेरगावी असल्या, त्यांना जर संवेदनशील विषय एखादा वाटला तर फोनवरनं या ठिकाणी खासदार सोडतात. अशा खासदार आपल्याला या ठिकाणी सुप्रियाताई सुद्धा मिळालेले आहेत. अनेक संवेदनशील विषय या जिगरबाज सगळ्या मावळ्यांनी आपण कशा पद्धतीने या ठिकाणी काम करू शकतो हे आपण या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी दाखवलेलं आहे. आदरणीय दादा रोहित दादा, मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही जेवढं काय काळजीनं, आमच्या पूर्ण ताकदीनं हा पक्ष या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खेडे गावापर्यंत उजळण्याचं निश्चित आम्ही काम करू, अशा प्रकारचं आपल्याला अभिवचन देतो. तुम्ही आम्हाला वेळ दिला, आपण इथं आला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. आणि त्याला दुसरं एक की आम्ही सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्वधर्मीय लग्नाचा सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आता 52 लग्न वगैरे त्यांची नोंदणी झालेली आहे. आणखी 4-5 दिवसामध्ये आणखी 20-25 लग्न या ठिकाणी नोंदणी होईल. एक 75 विवाह सोहळा आपण सर्वधर्मीय विवाह सोहळा आपण इंदापूरमध्ये आयोजित केलेला आहे. त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी वेळ द्यावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आपल्या पक्षाच्या वतीनं आपल्याला शेतकरी मेळाव्याची तारीख ही एक आपण या ठिकाणी आपल्याला मिळवून द्यावी अशा प्रकारच्या, बरोबर ना, अशी मी विनंती आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. वाजवा तुतारी. सावलीप्रमाणे साथ देणारे पुणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे बापूंना मी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
आजच्या.